हाय फ्रेंड्स, मी मयुरी. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत चना डाळीचे लाडू, म्हणजेच की बेसनपुरीचे लाडू. आणि तुम्ही जवळून बघू शकता किती मस्त असे लाडू झालेले आहेत आणि खूप सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला हे करून दाखवणार आहेत. आपण दुकानातून कसे लाडू आणतो, मोतीचूर लाडू, त्याच पद्धतीचे हे लाडू आज आपले बनणार आहेत. सारण पण बघू शकता किती मस्त आहे. आणि आता एका बाउलमध्ये मी बेसन काढून घेत आहे. हे अर्धा किलो बेसन आहे आणि नेहमीच्या पिठापेक्षा थोडंसं असं जाडसर घ्यायचं, म्हणजे कसे लाडू आपले छान तयार होतात. आणि बरोबर अर्धा किलो बेसन इथे मी टाकून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये चवीपुरतं आता मीठ टाकून घेऊया. थोडीशी हळद टाकून घेतली आणि हळद टाकल्यामुळे छान रंग येतो लाडूचा. आणि इथे मी 2 ते 3 चम्मच तूप टाकून घेते. तूप टाकून सुरुवातीला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हळद आणि मीठ सर्व पिठाला व्यवस्थित लागेल. आणि आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. इथे मला अर्धा ग्लास पाणी लागलेलं आहे पीठ भिजवण्यासाठी. आणि हे पीठ आपल्याला घट्टसर भिजवून घ्यायचं आहे, जास्त पातळ पण नाही किंवा जास्त घट्ट पण नाही. थोडंसं तुपाचा हात घेऊन हे पीठ मळून घ्यायचं अशा पद्धतीने. चपातीचं पीठ असतं ना, त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट करून घ्यायचं. छान असं पीठ मळून घेतलं की तेव्हाच लाडू छान तयार होतात. आणि तुम्हाला जवळून पण पीठ दाखवते मी. अशा पद्धतीने हे पीठ आता आपण तयार करून घेतलेलं आहे. आणि आता हे आपण साईडला ठेवून घेऊ. आणि आता आपल्याला याच्या पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. पोळपाट घेतला आहे मी इथे, त्याच्यावरती थोडंसं पीठ टाकून घेतलं आणि छोटासा गोळा करून घ्यायचा आहे. आता आपल्याला आपण पुऱ्या करतो नेहमी त्याच पद्धतीने पुऱ्या करायच्या आहेत. इथे आपल्याला थोड्याशा जाड ठेवायच्या, एकदम जास्त पातळ पण नाही करायच्या, म्हणजे त्या तळताना मग थोड्याशा वाकच झाल्यासारख्या होतात. थोड्याशा अशा जाड ठेवायच्या, म्हणजे कशा त्या आतून पण छान शिजल्या जातात आणि वरून पण त्यांना छान रंग येतो. हे बघा, अशा पद्धतीने लाटून घ्यायची आहे, जास्त जाड पण नाही किंवा जास्त बारीक पण नाही. अशाच पद्धतीने मी आता सर्व पुऱ्या इथे बनवून घेते. आणि मागच्या वेळेस आपण बनवला होता तेव्हा आपण अशा पद्धतीने नाही बनवले होते, गोल मुठे असे करून मग ते बनवले होते. पण यावेळेस आता आपण पुरीचे बघणार आहोत. पुरीचे पण लाडू छान होतात. आता सर्व पुऱ्या माझ्या इथे बनवून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. सर्व एकसारख्या आकाराच्या पण केलेल्या आहेत आणि एकसारख्या जाड पण आहेत. आणि आता आपण ह्या तळून घेऊया. आता कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये आता आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल गरम करून मग आपल्याला याच्यामध्ये पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत.
छान अशा त्या आतून पण तळल्या गेल्या पाहिजे, तशाच पद्धतीने तळायच्या, वरच्या वर नाही झाल्या पाहिजे, नाहीतर मग त्या आतून कच्च्या राहतील. आतून पण व्यवस्थित झाल्या पाहिजे आणि बाहेरून पण छान झाल्या पाहिजे. अशा पद्धतीने हे बघा अशा पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत. छान मस्त गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. आणि हे आता आपल्याला तोडून घ्यायचे आहेत हाताने. अशा पद्धतीने हाताने तुकडे करून घ्यायचे. थोडंसं त्यांना थंड होऊ द्यायचं आणि मग मिक्सर चालू बंद चालू बंद करत बारीक वाटून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने मस्त असं जाडसर वाटून घ्यायचं. हे गाळून वगैरे काही घेतलेलं नाही आहे मी, कारण मी वाटतानाच ते छान पद्धतीने मिक्सर चालू बंद करत वाटलेलं होतं, त्याच्यामुळे ते एकसारखं बारीक झालेलं आहे. मस्त असं मोकळं. आणि हे सुकवून घेतलं मी 2 तास. आणि आता आपण पाक तयार करणार आहोत. त्यासाठी मी ते अर्धा किलो साखर घेतलेली आहे. अर्धा किलो पीठ आहे तर अर्धा किलो साखर घेतलेली आहे.
आणि याच्यामध्ये आता अर्धा ग्लास मी पाणी टाकून घेतलं.
आणि थोडीशी याच्यामध्ये आता मी केसर टाकून घेतली, एकदम थोडी टाकली, जास्त नाही टाकली. आणि इथे 8 ते 9 विलायची घेतली आहे. ही जाडसर वाटून आता आपल्याला पाकामध्ये टाकून घ्यायची आहे. एकदा आपण हे मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये मी वेलची पावडर टाकून घेतली आणि परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून साखर आपली कढईला इथे चिकटणार नाही. आणि 7 ते 8 मिनिटांमध्ये हा पाक तयार होतो. आता बघा पाकाला छान अशी उकडी आलेली आहे. एकदा मिक्स करून बघू आपण. साखर आता पूर्णपणे विरघळलेली आहे इथे. आणि मस्त आता पाक आपला इथे तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. छानपैकी साईडला वगैरे काही लागलेली असेल साखर ती पण काढून त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. आणि साखरेचा पाक आता आपला इथे तयार होत आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता आपल्याला 2 ते 3 मिनिट याला छानपैकी उकळून घ्यायचं आहे. परत 6 ते 7 मिनिट लागले मला. आणि पाक आता तयार झालेला आहे. याला मोठ्या गॅसवरती मी 2-3 मिनिट उकडून घेतलं आणि आता गॅस बंद केला. आता पाकामध्ये आपण 2 ते 3 चमच तूप घालून घेऊया आणि व्यवस्थित हे ढवळून घेऊया. आणि पाक थोडासा कोमट होऊ द्यायचा आहे आपल्याला इथे 2 ते फक्त 3 मिनिटासाठी. हे मिक्स करून घेतलं. आता आपण जे सारण तयार करून घेतलेलं आहे ते एका मी मोठ्या परातीमध्ये काढून घेतले बघा इथे. आणि हा पाक आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि इथे माझा मोबाईल स्विच ऑफ झालेला होता, त्याच्यामुळे पुढची कृती मिक्स करण्याची याच्यामध्ये ॲड केलेली नाही आहे. हा सर्व पाक आता मी याच्यामध्ये टाकून घेते आणि मिक्स करून मग तुम्हाला दाखवते. पाक पूर्ण सारणामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. चमच्याच्या साहाय्यानेच मिक्स करायचं, कारण की पाक हा गरम असतो. आणि नंतर मग थंड झाल्यावर तुम्ही हाताने परत एकदा मिक्स केलं तरी चालेल. आणि सारण तुम्ही इथे बघू शकता जवळून किती मस्त असं दाणेदार झालं, एकदम छान असं मोतीचूर लाडू आणतो आपण बाहेरून, सेम त्याच पद्धतीने झाले आहेत. आणि आता पण तुम्ही याचे लाडू बनवू शकता.
पण आपण नंतर बनवूया. 2 ते 3 तास मी असंच हे सारण ठेवून दिलं होतं आणि आता 2-3 तासानंतर तुम्ही बघू शकताय सारण किती मस्त झालेलं आहे आपलं, छान फुलतं ते. आणि असं नाही की तुम्ही वेळेवरच लाडू बांधले पाहिजे, नंतर बांधले तरी चालेल. जसं की मी बांधते आता 2 तासानंतर मी हे लाडू बांधून घेते. हाताने परत एकदा मी मिक्स करून घेते व्यवस्थित. आणि लाडूचं सारण तुम्ही बघू शकता इथे किती मस्त असं मोकळं झालेलं आहे आणि लाडू पण छान बांधले जातात. तर आता हे मिक्स करून झालेलं आहे, मस्त दाणेदार असं सारण झालं आहे. चला तर आता आपण याचे लाडू बांधून घेऊया. आणि लाडू बांधण्यासाठी मी असा भाजी वाढण्याचा जो चम्मच असतो त्याचा वापर करणार आहे. बरोबर त्या मापानेच आपण इथे लाडू बनवणार आहोत, म्हणजे सारण कमी जास्त होणार नाही आणि आपले लाडू एकदम सारखे वळले जातील. आणि मस्त आता याच्यामध्ये सारण भरून घेतलं आणि हलक्या हाताने आपल्याला आता हा लाडू वळून घ्यायचा आहे. आणि अगदी एका मिनिटामध्ये लाडू इथे तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. तुम्हाला पाहिजे असले तर तुम्ही छोट्या आकाराचे पण बनवू शकता, पण मी इथे मोठ्या आकाराचे बनवलेले आहे अशा पद्धतीने. आणि आता मी सर्व लाडू असेच तयार करून घेते. तुम्हाला जवळून पण लाडू दाखवते किती छान तयार झाला आहे. आणि परत एकदा एक लाडू बनवून दाखवते मी तुम्हाला. एकदम सहज हे लाडू तयार होतात इथे. आणि हे लाडू 10 ते 12 दिवस टिकतात छान. आणि आपण प्रमाण पण इथे व्यवस्थित सांगितलेलं आहे. अर्धा किलो जर बेसन असलं तर अर्धा किलो साखर घ्यायची आणि पाक तयार करण्यासाठी अर्धा ग्लास पाणी घ्यायचं. आणि अशा पद्धतीने मी आता ही सर्व लाडू तयार करून घेते. आणि आपली लाडू बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि पूर्ण लाडू आता मी बनवून झाल्यावर तुम्हाला दाखवते. तर हे बघा, आपले पूर्ण लाडू बनवून झालेले आहेत. आणि जेव्हा सारण तयार केलं होतं तेव्हाच त्याच्यामधलं भरपूर सारण आम्ही असंच खाऊन घेतलं आणि मग राहिलेलं जेवढं सारण आहे तेवढ्याचे लाडू बनवले. आणि लाडू बनवतानाच त्याच्यातले परत 3-4 लाडू मुलांनी यांनी खाऊन घेतले. मग त्याच्यामुळे एवढेच लाडू आहेत तुम्हाला दाखवायला इथे. त्याच्यावरूनच तुम्ही समजू शकाल की लाडू किती छान झालेले आहेत. आणि लाडू इथे 25 ते 26 तयार झालेले आहेत. आणि कशी वाटली मग तुम्हाला आपली आजची चना डाळ लाडूची रेसिपी कमेंट्स करून नक्कीच सांगा. आणि तुम्ही पण हे लाडू नक्की करून बघा किंवा तुम्ही कशा पद्धतीने करता मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. आणि हे बघा, शूटिंग चालू असतानाच प्लेटमधले लाडू घेऊन जात आहेत. आणि एक लाडू मी आता इथे तुम्हाला फोडून पण दाखवते. अगदी अलगद हा लाडू आपल्याला इथे फोडता येतो बघा. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला आपली लाडूची रेसिपी दाखवलेली आहे, तुम्ही पण नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा आणि आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. असेच आपले व्हिडिओ बघत राहा. आणि चला तर मग परत भेटूया अशाच एका मस्त अशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय आणि दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.